महाराष्ट्रात सध्या हवामानात मोठा बदल पाहायला मिळतोय. कुठे ऊन तर कुठे पाऊस दिसतोय. राज्याच्या काही भागात उष्णतेच्या झळा बसतायत, तर काही भागात मुसळधार अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डखांनी मे महिन्यातील जोरदार अवकाळी पावसाचा तडाखा बसण्याचा अंदाज व्यक्त केलाय. राज्यात अकरा मे पर्यंत अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली, तर काही भागात गारपीट होण्याचाही अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. सध्या उन्हाळा सुरू आहे, मात्र महाराष्ट्रात काही भागात जोरदार मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार मराठवाडा आणि विदर्भात पुढील काही दिवसात मुसळधार अवकाळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. या भागात सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात आठ, नऊ, दहा आणि अकरा मे रोजी अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. अनेक भागात मान्सूनप्रमाणे पावसाचा जोर पाहायला मिळेल. मुंबईसह कोकणात आठ मे ते अकरा मे दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज देखील वर्तवण्यात आलाय. पूर्व विदर्भात आठ ते अकरा मे दरम्यान विजांचा गडगडाटासह वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कांदा, कापूस, हळद पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील जोरदार वादळी वारा आणि पावसाची शक्यता आहे. आठ मे पासून पुढील चार दिवस मराठवाड्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील अकरा मे पर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुसळधार पावसाची शक्यता असून याचा कांद्यासह अनेक पिकाला फटका बसण्याची शक्यता आहे. दरम्यान ऊस पिकासाठी हा पाऊस फायदेशीर ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्र विभागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाची शक्यता असून तेथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या मालाची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.